मित्रांनो नमस्कार, eStudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे आणि आजच्याही या व्हिडिओमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेशी संबंधित बुद्धिमत्ता चाचणी या घटकावर आपण प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपण. तत्पूर्वी या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तर यामध्ये जो पहिला प्रश्न आहे, तर जॉन आणि अहमद चे पाच वर्षापूर्वीचे वय शरदच्या त्यावेळेच्या वयाच्या अनुक्रमे एकशे तीन व एकशे चार पट असून जॉनचे त्यावेळेचे जे वय आहे ते आठ वर्ष असल्यास त्या तिघांच्या दोन वर्षानंतरच्या वयाची बेरीज किती वर्ष होईल? तर बघा, त्यावेळेचं वय यांनी दिलेलं आहे की जॉनचं जे वय आहे शरदच्या वयाच्या, समजा हे जे शरद आहे तर या शरदच्या वयाच्या एक तृतीयांश आहे. कोणाचं वय आहे? जॉनचं. आणि जॉनचं वय आहे सध्या आठ वर्ष, ठीक आहे. म्हणून यावरून आपण प्रथम शरदचं वय काढू शकतो, ठीक आहे. तर शरदचं वय हे तीन राईट साईडला गेल्यानंतर हे एकशे तीन आहे, तीन राईट साईडला गेल्यावर हे होणार आहे चोवीस. आता चोवीस घेऊन तुम्ही सोडून पहा की शरदचं वय त्यावेळेचं हे जर चोवीस असेल, ठीक आहे, तर जॉनचं वय इथं दिलंच आहे, हे होणार आठ वर्ष, म्हणजे याच्या एक तृतीयांश, ठीक आहे. आणि अहमदची किती होणार? हे होणार आहे सहा वर्ष, त्याची एक चतुर्थांश, ठीक आहे. आणि शरदचं चोवीस, ठीक आहे, याचं होणार आहे चोवीस. तर हे आपण इथं लिहून घेऊ. परंतु केव्हा? हे पाच वर्षापूर्वीचं. आता याचं काय करायची, सरळ बेरीज करायची. चोवीस सहा हे होणार तीस आणि आठ अडोतीस, अडोतीस वर्षे यांची बेरीज झाली. पण हे पाच वर्षापूर्वीच आहे, पाच वर्ष वर्षापूर्वीचे, ठीक आहे. आता यांनी विचारले काय, हे पाच वर्षापूर्वीचे अडोतीस वर्षे हे त्यांची बेरीज झाली, तिघांच्या वयाची बेरीज. आता दोन वर्षानंतर विचारलाय, तर हे पाच वर्षापूर्वीचे आहेत, हे पाच वर्ष आणि पुढचे दोन वर्ष म्हणजे सात, म्हणजे टोटल सात वर्षानंतरचा फरक घ्यायचा आहे. आणि तिघ असल्यामुळे गुणीला तीन म्हणजे सात त्रि एकवीस यामध्ये ऍड करावं लागेल, ठीक आहे. म्हणजे हे होणार आहे एकोणसाठ वर्ष यांच्या वयाची बेरीज, ऑप्शन क्रमांक तीन. नंतर आहे सौ राधा काकूंच्या घरात दोन विवाहित मुलगे आणि तीन नातवंडे आहे. म्हणजे पहा, हे राधा काकू, ठीक आहे, हे काकू आणि त्यांचे मिस्टर हे होणार दोघं, दोन विवाहित मुलगे आहे म्हणजे त्यांना त्यांच्या दोन बायका पण असेल, ठीक आहे. म्हणजे हे होणार आहे दोन आणि दोन चार आणि तीन नातवंड आहे, म्हणजे तीन नातवंड. आता याची बेरीज करा, सहा आणि तीन नऊ, नऊ जण कमीत कमी त्यांच्या घरात असायला पाहिजे.
त्यानंतरचा प्रश्न आहे इथं सहसंबंधाचा प्रश्न, जसं की महाराष्ट्रासाठी इथं राज्यपाल दिलेला आहे, तर भारतासाठी काय येणार, तर राष्ट्रपती येणार, हे असेल याचं आन्सर. महाराष्ट्रासाठी जर मुख्यमंत्री असतं तर भारतासाठी इथं पंतप्रधान आलं असतं. ओके, त्यानंतर आता याचा हे दुसरा प्रश्न आहे, त्याचा बघा इथे यम आणि डब्ल्यू, हे वरती यम खाली डब्ल्यू असं दिलेलं आहे. तर याला जर हे या पद्धतीने ती डायग्राम झाली, म्हणजे याला फिरवलेली आहे नव्वद डिग्रीमध्ये, नव्वद अंशामध्ये, एक तर लेफ्ट साईडला किंवा राईट साईडला. मग हे आपल्याला तसंच करावं लागेल, एक तर राईट साईडला फिरवा किंवा लेफ्ट साईडला फिरवा, परंतु याचे जे तोंड आहे एकामेकाकडे हे हे जे दिसत आहे ते तशीच राहणार आहे. तर तशी आकृती जर पाहिलं तर फक्त ऑप्शन क्रमांक दोन तुम्हाला दिसेल, म्हणजे हे असेल याचं उत्तर. नंतर आता ही आकृती आहे, तर हे ही जी आकृती आहे ही या टाईप झालेली आहे. तर ही आकृती आता कशी होणार, म्हणजे सहसंबंध आहे, सहसंबंधाचं एक उदाहरण आहे. तर बघा आता की हे जो षटकोन आहे, बाहेरची जी आकृती आहे ती एकदम आतमध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळे हा जो चौरस बाहेर आहे तो आतमध्ये असायला पाहिजे, इथे नाहीये. ठीक आहे, इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे, या तीन पैकी असू शकते. त्यानंतर आता हे जे चौरस आहे वरून दोन नंबरला आहे, तर आता कुठे गेलेला आहे, बाहेर आलेला आहे. मग वरून दोन नंबरला हे गोल आहे, हे बाहेर सगळ्याच्यात आहे. ठीक आहे, त्यानंतर षटकोन झाला चौरस, आता हे गोल आहे इथे आतमधून दोन नंबरला गोल आहे, इथे हे आतमधून दोन नंबरला गोल, म्हणजे जशाच्या तसा आहे. त्याच्यामुळे हा जो त्रिकोण आहे जशाच्या तसाच ठेवायला पाहिजे. ओके, तर असा जर त्रिकोण पाहिला आपण, ते एक इथे दिसत आहे, ठीक आहे, आणि एक इथे दिसत आहे. इथे मात्र हे सरळ झालेलं आहे, रोटेट झालेलं आहे, खालचा वर झालेला आहे, म्हणजे हे आन्सर नसेल. ठीक आहे, त्यानंतर आता त्याच्यानंतर षटकोन झाला, चौरस झाला, त्यानंतर गोल जसा तसा. आता हे जो त्रिकोण आहे ते एक मधला आतमधला जो त्रिकोण आहे एक नंबरचा, तो तो वरून दोन नंबरला दोन नंबरला दिलाय, त्याच्यामुळे हे जो पंचकोन आहे तो वरून दोन नंबरला असायला पाहिजे, तर इथे दिलेला आहे. ठीक आहे, आणि वरून दोन नंबरला जे पंचकोन इथे दिलेला आहे तो जस्या तसा असायला पाहिजे. ठीक आहे, कारण इथे जे आहे हे त्रिकोण ते जस्या तसा इथे वरून दोन नंबरला दिलेला आहे. बघा हे हे जो त्रिकोण आहे हे जस्या तसा इथे ठेवलेला आहे, त्याच्यामुळे हा जो पंचकोन आहे जस्या तसा इथे असायला पाहिजे. हे फक्त या आकृतीमध्ये दिसत आहे, कारण आता हे दोनच राहिलेल्या होत्या आकृती, ही एक आणि ही एक. तर आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार.
नंतर बघा, इथे यांनी सहसंबंधाचाच एक प्रश्न दिलेला आहे, परंतु ऑप्शन थोडे वेगळ्या टाईपचे दिलेले आहे, म्हणजे कन्फ्यूज करणार असू शकते. बघा तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर, तर पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, हे आन्सर एक येईल. त्यानंतर बी सी हे येऊ शकते का आपल्याला चेक करायचं आहे. तर एक तर ए तर येणारच आहे, त्यानंतर ए बी आहे, सी आणि ए सी पण आहे. तर सी होणार नाही कारण ऑलरेडी ए तर आन्सर येणारच आहे, त्याच्यामुळे ऑप्शन एक दोन तीन मध्ये ए दिलेला आहे, हे असू शकते. त्यानंतर आता जर बघितलं तर तेरा गुणिले तेरा म्हणजे एकशे एकोणसत्तर, तर गुणिले तेरा जर इथे आपण केलं तर हे होणार आहे पंधरा दहा एकशे पन्नास आणि पंधरा त्रि पंचेचाळीस एकशे पंच्याण्णव, म्हणजे हे आन्सर असू शकते. तर आता ए आणि सी असं बघा, ए आणि सी फक्त ऑप्शन चार मध्ये आहे, ए बी सी तिन्ही कुठे दिलेले नाही, तिन्ही जर असते तर आणखी आपल्याला चेक करावं लागलं असतं, तर ऑप्शन चार असेल बरोबर. नंतरचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत ए घर ए ते शाळा बी मार्ग दाखवला आहे, तर घरून शाळेत पोहोचेपर्यंत किती वेळा डावीकडे वळावं लागेल? ठीक आहे, आता घरून इथे निघाल्यावर हे झालं एक डावीकडे, परत इथे वळला म्हणजे हे झालं दोन, परत इथे वळला म्हणजे हे झालं तीन, इथं उजवीकडे उजवीकडे हे डावीकडे झाले चार, इकडे मग उजवीकडे, मग इथे डावीकडे पाच आणि इथे उजवीकडे झालं, ते एक दोन तीन चार पाच वेळा तो डावीकडे वळला. नंतरचा प्रश्न आहे, राहुल म्हणतो एका रांगेत माझ्या पुढे, आता हे आपण पुढची बाजू घेऊ पुढे, आणि खाली म्हणजे आपण मागे घेऊ, ठीक आहे, खाली म्हणजे मागे. तर आता पहा इथे की माझ्या राहुल म्हणतो एका रांगेत माझ्या पुढे सहा मुले आहे, म्हणजे सहा मुले पुढे आणि इथं असेल राहुल, ठीक आहे. आता हे सहा मुले आणि हे याचा सातवा नंबर येईल, ठीक आहे. तर पुढे असून त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर म्हणजे एक दोन तीन, तिसऱ्या क्रमांकावर अमित उभा आहे. कोण उभा आहे? अमित. ओके, म्हणजे आता अमितचा नंबर जर म्हटलं तर सहा सात आठ नऊ दहा, दहावा नंबर झाला अमितचा. तर अमित म्हणतो मी मधल्या मुलाच्या पुढे आहे, म्हणजे पुढे जर म्हटलं तर हे मधला मुलगा आहे, या मधल्या मुलाच्या पुढे लगत उभा आहे, ठीक आहे, हे झाला मधला मुलगा. तर रांगेत किती मुले असतील? तर हा मध्ये मुलगा आहे, याच्या पुढे आता किती झाले? एक दोन तीन चार आणि दहा, म्हणजे वरती दहा आहे तर खाली दहा असायला पाहिजे, ठीक आहे. म्हणजे हे झाले सहा आणि चार दहा, हे एक अकरा आणि दहा एकवीस, तर टोटल एकवीस असायला पाहिजे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, एका वर्षी स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट हा मंगळवारी आला, ठीक आहे, मंगळवारी आला तर आला असल्यास त्या वर्ष अखेरचा वार आपल्याला काढायचा, म्हणजे एकतीस डिसेंबरचा वार काढायचा आपल्याला, एकतीस डिसेंबर. बघू आता की बघा हे जो महिना असतो August, August, September, October, November आणि डिसेंबर, ठीक आहे. तर याचे आपण दिवस लिहून घेऊ. हे असते एकतीसचे, ठीक आहे, हे असते तीस, त्यानंतर हे एकतीस, त्यानंतर हे तीस आणि हे होणार आहे एकतीस, ठीक आहे. जून, जुलै, ऑगस्ट हे एकतीसचे असते, बाकी मग तीस, एकतीस, तीस, एकतीस, ठीक आहे. तर त्यानंतर आता आपल्याला जर हे काढायचं असेल तर इथे किती दिवस उरले, तर या इथे जे दिवस उरले या महिन्यातले हे सोळा दिवस उरले, ठीक आहे. आता अठ्ठावीसच्या पुढचे दिवस घेऊ. अठ्ठावीसच्या पुढे इथं दोन दिवस उरले, इथे तीन दिवस उरले, इथे दोन दिवस उरले आणि इथे तीन दिवस, ठीक आहे. या सर्वांची बेरीज करा आता. हे होणार आहे वीस आणि सात सव्वीस, सव्वीसला आता सातने भाग द्या, सात त्रि एकवीस, उरले पाच दिवस. तर आता पाच दिवस या मंगळवारपेक्षा पुढे जा, मंगळवार एक दोन तीन चार पाच, मंगळवार हे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, तर रविवार उत्तर यायला पाहिजे, ठीक आहे. ऑप्शन क्रमांक एक. अशा टाईप आपल्याला हे सोडवता येते. हे जे कॅलेंडरचे उदाहरण आहे मित्रांनो, आपलं जर चॅनलवर तुम्ही गेले तर भरपूर तुम्हाला कॅलेंडरचे उदाहरण मिळणार आहे. मी वेगवेगळ्या पद्धतीने सोडून सांगितलेलं आहे, त्याचा जर चांगला सराव केला तर अशा टाईपचे उदाहरण आपल्याला नक्कीच सोडवता येणार आहे. तुम्ही जर पाचवीला असाल तर तुम्हाला आठवीला पुन्हा स्कॉलरशिप आहे, एन एम एम एस परीक्षा आहे, त्याच्यानंतर मंथन सारखी परीक्षा असते आणि एवढं झाल्यानंतर दहावी बारावी जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर याचा खूप तुम्हाला फायदा होणार आहे. ते सर्व तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतरचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत खेळाडूंची संख्या दाखवली आहे, यावरून किमान दोन खेळणार दोन खेळ खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या काढायची आहे. किमान दोन म्हणजे कमीत कमी दोन असले पाहिजे, जास्तीत जास्त असले तरी चालते पण कमीत कमी दोन असं म्हटलंय. तर आता इथे बघा हे दोन खेळ खेळतात, ठीक आहे, क्रिकेट आणि हॉकी, हे पण दोन खेळ खेळते, कबड्डी आणि हॉकी. त्यानंतर पंचवीस जे दिलेले आहे क्रिकेट हॉकीचे, हे चौदा, हे सत्तावीस, दोन खेळ म्हटलं तर आठ आणि तेरा, हे फक्त दोन खेळ खेळणार आहे. पण कमीत कमी दोन म्हटलं, जास्तीत जास्त किती खेळू शकतील, मग तीन खेळ खेळणारे सव्वीस आहे. त्याच्यामुळे या सर्वांची काय करावं लागेल तुम्हाला, बेरीज करावं लागेल. एकोणचाळीस, चाळीस आणि सात सत्तेचाळीस, तर आन्सर येणार याचं सत्तेचाळीस.
नंतर पहा खालील इथे एक वेन डायग्राम दिलेली आहे, आकृती दिलेली आहे, त्यावरून वर्णन करणारा पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. तर पुरुष, स्त्रिया, डॉक्टर, तर हे जे पहिलेच ऑप्शन आहे तर हेच याचं उत्तर असू शकते, कारण इथं पुरुष आणि हे जर आपण स्त्रिया घेतलं, ठीक आहे, स्त्रिया, तर पुरुष आणि स्त्रिया दोघेही डॉक्टर असू शकतात, बरोबर, पुरुष असू शकते, स्त्रिया असू शकते, म्हणजे हेच याचे आन्सर येऊ शकते. आता त्यानंतर आपण जर हे संख्या घेतलं बघा हे, तर यामध्ये संख्या आणि समसंख्या आणि विषम संख्या, तर हे सर्व संख्या, त्यामध्ये समसंख्या विषम संख्या, ठीक आहे, हे असं डायग्राम बनणार. हे जर घेतलं तर वृक्ष, ठीक आहे, त्यामध्ये हे आंबा, त्यामध्ये फणस असं येऊ शकते, ठीक आहे. त्यानंतर हे जर घेतलं आपण देश, तर हे होणार देश, त्यामध्ये मग राज्य, त्यामध्ये जिल्हा, अशा टाईप हे डायग्राम तयार होऊ शकते. तर याचा आन्सर येणार ऑप्शन क्रमांक एक. तर मित्रांनो हे व्हिडिओ कसे हे व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट देऊन कळवा. प्रश्न समजले की नाही समजले, कोणते कठीण जात आहे ते मला कॉमेंट्स करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.